माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कालच आपले आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादांशी फोनवरनं चर्चा केली. ते म्हणले की पुढच्या यादीमध्ये सोलापूरचं नाव येणार आहे, कारण सोलापूरचं कोर कमिटीचं म्हणजे आमदार लोकांची बैठक अजूनपर्यंत प्रदेशाने घेतलं नाही आणि त्यामुळं ते थोडं लांबणीवर पडले. लवकरात लवकर हा बैठक घेऊन उमेदवारी जाहीर. या solapur शहरात वासियांना किंवा या देशातल्या लोकांना या देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी व्हावं असं सगळ्याच्या मनात आहे आणि त्याला काळा गोरा नकटा काय याची प्रश्न नाही आहे. ज्याला पार्टीने तिकीट देईल आणि त्या पदाचा ज्यांनी त्या पदाला लायक असेल त्याला तिकीट मिळेल आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना निवडून.